आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. नांदेड सिटीत वाहन चालकाचा थरार, महिला गंभीर जखमी, दोन ते तीन वाहनांना धडक. सिंहगड रस्ता परिसरातील नांदेड सिटी इथं एका चारचाकी वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने समोर आलेल्या एका दुचाकीला तसेच दोन इतर चारचाकी वाहनांना जोराची धडक दिली. यात एक महिला गंभीर जखमी झाली असून हा अपघात सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास नांदेड सिटीतील डी सी मॉलजवळ घडला. या प्रकरणी संतोष शिवाजी गायकवाड, सध्या राहणार धायरी, पुणे या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाहन चालक संतोष गायकवाड हे शिक्षक असून ते आपल्या चारचाकी वाहनाने मावळ इथं असणाऱ्या शाळेत निघाले होते. दरम्यान नांदेड सिटीतील डी सी मॉलजवळ आल्यानंतर त्यांचा वाहनावरील ताबा सुटल्याने त्यांनी समोर असलेल्या दुचाकीवरील महिलेला धडक दिली. तसेच आणखी दोन ते तीन वाहनांना जोराची धडक दिली. या दुचाकीवरील महिला गंभीर जखमी झाली. अपघात झाल्यानंतर जमलेल्या जमावाने वाहन चालक गायकवाड यांना जबर मारहाण केली. घटनेची माहिती मिळताच हवेली पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन आरोपीला ताब्यात घेतलंय. वैद्यकीय चाचणीसाठी व उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलंय. पुढील तपास हवेली पोलीस करत आहेत.